नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
आता ST कामगार संघटनेने दिला राज्य सरकारला तीव्र आंदोलनाचा इशारा. 17 डिसेंबरला बोलवली बैठक. PhD करून काय दिवे लावणार? अजितदादांच्या वक्तव्याविरोधात मराठा समाज कोल्हापुरात आक्रमक, हकालपट्टी करण्याची केली मागणी. जुनी पेन्शन योजनाबद्दल अहवाल सादर. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अंतिम निर्णय घेणार, मुख्यमंत्र्यांचे विधानसभेत निवेदन. मासिक पाळी म्हणजे अपंगत्व नव्हे, त्यामुळे पगारी सुट्टीची गरज नाही, स्मृती इराणींचं अजब वक्तव्य. मराठ्यांचा ओबीसी समावेश केला जावा, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे याचिका दाखल. मुस्लिम समाजाविरोधात आमदार नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्याचा निषेधच, रमेश कदम. महाराष्ट्राला हिंदू मुस्लिम ऐक्याची एक मोठी परंपरा आहे, मग आमदार नितेश राणेंनी गरळ ओकण्याची काय गरज, केला संताप व्यक्त. अभिनेत्री श्रेयस तळपदेची शूटिंग दरम्यान अचानक बिघडली तब्येत, तातडीने रुग्णालयात दाखल, हृदयविकाराचा झटका आल्याची चर्चा सुरू. कुणबी समाजाचे आरक्षण न घेता मराठ्यांनी स्वतंत्र आरक्षण घेणे गरजेचे, आनंदराज आंबेडकरांचा महत्त्वाचा सल्ला. वैष्णवी देवीनंतर शाहरुख खान लेकीसह साई दर्शनाला बाबाचरणी लीन. अशा प्रकारे युद्ध सुरू करण्याची गरज नव्हती, शहाजीबापू पाटलांची छगन भुजबळांवर मराठा आरक्षणावरून टीका.